स्तोत्रसंहिता 36. देवाचे अढळ प्रेम. मुख्य गवयासाठी. परमेश्वराचा सेवक दावीद ह्याचे स्तोत्र. 1 दुर्जनाच्या मनातून अधर्माचा ध्वनी निघत असतो, त्याच्या दृष्टीपुढे देवाचे भय नाही. 2 आपले पाप उघडकीस येणार नाही, त्याचा कोणी तिटकारा करणार नाही, अशी तो आपल्या मनाची समजूत करून घेतो. 3 त्याच्या तोंडचे शब्द अनीतीचे व कपटाचे असतात, त्याने सुबुद्धी व सद्वर्तन ही टाकून दिली आहेत. 4 तो अंथरुणावर पडल्या पडल्या अनीतीच्या योजना करतो, तो कुमार्ग धरून राहतो, वाईटाचा वीट मानत नाही. 5 हे परमेश्वरा, तुझे वात्सल्य आकाशापर्यंत पोहोचले आहे, तुझे सत्य गगनाला जाऊन भिडले आहे. 6 तुझे नीतिमत्व महान एक पर्वतांसारखे आहे, तुझे निर्णय अथांग महासागरासारखे आहेत. हे परमेश्वरा, तू मनुष्य व पशु यांचा प्रतिपाळ करतोस. 7 हे देवा, तुझे वात्सल्य किती अमोल आहे. मानवजाती तुझ्या पंखांच्या छायेचा आश्रय करते. 8 तुझ्या घरातील समृद्धीने त्यांची तृप्ती होईल आणि तू आपल्या सुखांच्या नदीचे पाणी त्यांना पाजशील. 9 कारण जीवनाचा झरा तुझ्याजवळ आहे, तुझ्या प्रकाशाने आम्ही प्रकाश पाहतो. 10 तुला ओळखणाऱ्यांस तुझे वात्सल्य, सरळ मनाच्यांस तुझे नीतिमत्व लाभू दे. 11 गर्विष्ठाचा पाय मला न तुडवो, दुर्जनांचा हात मला हाकून न लावो. 12 पहा, दुष्कर्म करणारे तेथे पडले आहेत, त्यांना लोटून दिले आहे, त्यांच्याने उठवणार नाही.